नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथील श्री संत सावता महाराज मंदिरात चोरी करणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांना MIDC पोलिसांनी अखेर जेरबंद केले असून त्यांच्याकडून मंदिर चोरीचे 2 गुन्हे उघडकीस आणून सुमारे 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पिंपळगाव माळवी गावातील श्री संत सावता महाराज मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीच्या डोक्यावरील मुकुट आणि रुक्मिणीच्या गळ्यातील मणी मंगळसूत्रातील सोन्याचे 4 मणी असा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने 2 डिसेंबरच्या रात्री चोरून नेला होता. याबाबत श्रीकृष्ण बबन रायकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police स्टेशनला भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांना सदरचा गुन्हा हा आरोपी राहुल नानासाहेब शिंदे वय 24, कुणाल विजय बनसोडे वय 23, दोघे राहणार वडगाव गुप्ता तालुका नगर यांनी मिळून केला आहे आणि ते सध्या वडगाव गुप्ता येथे आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली. या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांनी MIDC police स्टेशनचे एक पथक तयार करून त्यांना वडगाव येथे पाठवले. सदर पोलीस पथकाने वडगाव गुप्ता येथून दोन्ही आरोपींना सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडे एक नटराजाची मूर्तीही मिळाली. त्यांनी सदरची मूर्तीही चोरीची असल्याचे कबूल केले आहे. त्यामुळे त्यांच्यावर maharashtra पोलीस कायदा कलम 124 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचे आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Rajendra Sanap, police head constable Nandkishor Sangle, police Naik Raju Sudrik, police Naik Vishnu Bhagwat, police Naik Misal, police constable Kishor Jadhav, Suresh Sanap, Navnath Dahiphale, Suraj Deshmukh यांच्या पथकाने केली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.